बातमी आहे चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीची. चिंचवड विधानसभेची पोटनिवडणूक जाहीर होताच अर्ज वाटपाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी वीस इच्छुक उमेदवारांनी पिंपरी चिंचवड पालिकेच्या नामनिर्देशन पत्र वाटप कक्षातून उमेदवारी अर्ज नेल्याची नोंद झाली. तर दुसऱ्या दिवशी या ठिकाणी तीन इच्छुक उमेदवारांनी आपले नामनिर्देशन अर्ज जमा केल्याची नोंद आहे. अपक्ष उमेदवार मिलिंद कांबळे यांनी एक अर्ज भरला आहे, तर ॲडव्होकेट अनिल बाबू सोनवणे यांनी एक अपक्ष तर एक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडून अर्ज भरलाय. एकूण दोन उमेदवारांचे तीन अर्ज प्राप्त झाल्याची माहिती चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीचे सहाय्यक अधिकारी अजित पाटील यांनी आपला आवाजला दिली आहे. पाहुयात.
नमस्कार, मी अजित पाटील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, दोनशे पाच चिंचवड विधानसभा मतदारसंघ. अ, सध्या चालू असलेल्या पोटनिवडणुकीकरता कालपासून नामनिर्देशनपत्र देण्यास सुरुवात झालेली आहे. विनामूल्य नामनिर्देशनपत्र या कार्यालयामार्फत उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. ते अकरा ते तीन या वेळेत जे इच्छुक उमेदवार असतील ते या कार्यालयातून घेऊन जाऊ शकतात. नामनिर्देशनपत्र अकरा ते तीन या वेळेतच दाखल करायचे आहे. कालपासून दोन उमेदवारांनी तीन नामनिर्देशनपत्र दाखल केलेली आहेत.